हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार बनवणार आहोत खापरोळी. खापरोळीची पूर्ण प्रमाणानुसार मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर ही खापरोळी म्हणजे आपला एक पर पारंपरिक पदार्थ आहे आणि हा जास्त करून कोकणात वगैरे त्या ठिकाणी बनवला जातो. तर हे ह्याबरोबर एक नारळाचं दूध सर्व केलं जाते, ज्याच्यात गूळ टाकलेला असतो. तर ही खापरोळी जी बनते ना, ती आपली बनते तांदूळ. तर तांदूळ इथे मी घेतले आहेत दीड वाटी. हे बघू शकता, तांदूळ घेतले आहेत दीड वाटी आणि जराशी मी अर्धा चमचाभर मेथी दाणा घेतला आहे, त्याच्यातच तांदळातच ठेवला आहे. आणि इथे आपण घेतली आहे उडदाची डाळ पाऊण वाटी आणि अर्धा वाटी आपण घेतली आहे चण्याची डाळ. तर ह्या सगळ्या डाळी आणि तांदूळ आपण धुवून घेणार आहोत आणि धुवून घेतल्यानंतर हे आपण भिजत ठेवणार आहोत. तर हे चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे, एकदम डाळ आणि तांदूळ फुलेपर्यंत ह्याला भिजत ठेवायचे. आणि हे भिजल्यानंतर आपण हे सगळं एकत्र करून आपण वाटून घेणार आहोत. जसं आपण आंबोळ्यांसाठी पीठ करतो ना, तशाच प्रकारे हे करायचे. तर आता आपण आदल्या दिवशी ही डाळ आपण भिजत टाकली होती. आज दुसऱ्या दिवशी ही डाळ आपण वाटून घेतो आहे. तर ही वाटून घेतल्यानंतर ही आता आपण संध्याकाळपर्यंत खाऊ शकतो आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी खायची असेल तर संध्याकाळी तुम्ही डाळ भिजत घाला, रात्री वाटून घ्या आणि सकाळी त्याच्या खापरोळी बनवा. तर हे बघा, आता मी इथे सगळ्या डाळी मिक्स करून त्याच्यात थोडंसं पाणी टाकून जरासं पाणी टाकते आणि हे बारीक अशी एकदम स्मूथ अशी पेस्ट ह्याची बनवून घेते. तर कोकणामध्ये जेव्हा हे करतात तेव्हा जेव्हा पूर्ण पीठ आपलं वाटलं जाते, वाटून घेतो, त्याच्यानंतर त्यामध्ये एक निखारा ठेवला जातो आणि तो निखारा जळता निखारा ठेवून झाकण लावलं जाते. म्हणजे त्याने गरमी होते, आतमध्ये गरमपणा येतो आणि पीठ लवकर यायला मदत होते. तर इथे काय आमच्याकडे गरमी असतेच, कायमच गरमी असते इथे. तर आणि थंडीच्या दिवसात भरपूर थंडी असते. तर आता हे सगळं आपलं डाळी आणि तांदूळ वाटून झालेलं आहे. जसं आपण आंबोळ्यांच्या पिठासाठी हे पीठ यायला ठेवतो ना, तसंच हे ठेवायचं आहे. तर ह्यामध्ये मी रंग येण्यासाठी फूड कलर नाही वापरत आहे, तर हळद वापरते. इथे हळद यासाठी वापरतात कारण परंपा पारंपरिक हा जो पदार्थ आहे त्यावेळेस फूड कलर वगैरे नव्हते, तर त्यामुळे हळद वापरली जायची. दुसरी गोष्ट, ही रेसिपी जी आहे ह्यामध्ये तुम्ही आंब पीठ आंबवण्याची प्रक्रिया करता, तर हळद ही एक अँटीसेप्टिक म्हणून पण काम करते आणि पोटासाठी हळद खूप चांगली असते, त्यामुळे हळद इथे वापरली आहे. तर इथे मी आता हे झ कुकरचं झाकण लावून आपण ह्याला बंद करून पीठ येण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर संध्याकाळपर्यंत आपलं हे पीठ येईल. तर आता बघा बराच वेळ झाला आहे हे आपलं, थोड्या वेळाने आपण हे पीठ पण बघूया. तर इथे मी नारळाचं दूध करायला घेतलं आहे. तर मी काय केलं, एक अख्खा नारळ घेतला आणि माझ्याकडे इथे विळी नाही आहे, त्यामुळे मी हा किसून घेतला किसणीवर. आणि किसून घेतल्यानंतर तुम्ही तुकडे करून पण करू शकता, पण मग मिक्सरवर जरा लोड येतो, तर त्यामुळे जरा किसून घेतला ना तर बरं असते. तर किसून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा ते पाऊण ग्लास पाणी आणि पाणी टाकून त्यानंतर आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत. तर आधी मी असं झाकण बंद केलं होतं, पण नंतर लक्षात आलं अरे जिरं टाकलं नाही. जेव्हा आपण जिरं टाकतो ना त्या नारळाच्या दुधाला एक छान असा सुगंध पण येतो आणि चव पण खूप सुंदर येते. तर <clears throat> हे बघा आता आपलं वाटून झालेलं आहे नारळ. याला आता आपण एका सुती कपड्यामध्ये किंवा मलमलच्या कपड्यात, तर मी इथे सुती कपडा घेतला आहे, धोत्राचा असतो ना तसा कपडा घेतलेला आहे. हा पंचा आहे, पंचा म्हणतात ह्याला. तर हा कपडा घेतला आहे आणि त्यामध्ये हे सगळं वाटण आपण टाकलं आहे. हे वाटण टाकल्यानंतर हे बघू शकता तुम्ही खाली कसं दूध यायला लागलं आहे. तर नंतर आपण हे पूर्ण असं पिळून ह्याचं नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यात काहीतरी सहा ते सात सात पोळ्या बनतील आपल्या खापरोळ्या. तर हे बघा सगळं दूध असं काढून घेतलं आहे. पुन्हा पुन्हा पाणी टाकून मी काढलं नाही आहे, नाहीतर दूध पातळ होते आणि मग त्याला चव राहत नाही. हां, कारण ह्यामध्ये आपण पुढ हे टाकणार आहोत. तर इथे मी गूळ घेतला आहे, एका नारळासाठी मी एक वाटी गूळ घेतला आहे आणि छान हात असे धुवून घ्यायचे आहेत आणि कारण हातानेच हा मिक्स होतो चांगला, फोडून फोडून घ्यायचा आहे. तर हे बघा हाताने मी असा हा गूळ त्याच्यात मिक्स करून घेते. तर हीच आपली पारंपरिक पद्धत आहे. आता चमचे वगैरे हे सगळे पदार्थ प प्रकार आलेत, पण पूर्वी असं हातानेच केलं जायचं. तर हे बघा आता आपण इथे वेलची पूड तर मी केलेली असते घरामध्ये, तर ही वेलची पूड आपण अर्धा चमचा आपण टाकून घ्यायची आणि छान ही मिक्स करायची आहे. आपल्या नारळाच्या दुधाला पण खूप छान असा रंग आला आहे गुळामुळे आणि खूप टेस्टी असं होते हे, खूप सुंदर लागते ही रेसिपी एकदम. म्हणजे जिरं, त्यामध्ये गूळ, थोडासा नारळाचा रस, इतकी सुंदर लागते ना हे. तर आपला आता रा नारळाचा रस तयार आहे. तर कुकर उघडून आपण बघाय बघितलं आहे तर छान असं पीठ आलं आहे आपलं. तर हे बघू शकता तुम्ही पीठ किती सुंदर आलं आहे बघा एकदम.
हे बघा केवढं फुललं आहे हे पीठ, बघू शकता तुम्ही, मस्तच फु पीठ फुलून आले. तर ह्याच्या आता खापरोळ्या आपण बनवून घेऊया. तर ह्यामध्ये आता काय करायचं आहे, आतमध्ये खूप हवा शिरली आहे, म्हणजे खूप फुललं गेलं आहे, त्यामुळे आता चवीनुसार ह्याच्यात आपण आता मीठ टाकून ह्याला नीट फेटून घेणार आहोत. म्हणजे मीठ पण मिक्स होईल आणि थोडंसं हे पीठ फुलेल पण अजून थोडंसं छान असं स्मूथ होईल. आणि हे प्रक्रिया केल्यामुळे ना आपले जे खापरोळ्या असतात त्या खूप सॉफ्ट आणि नरम बनतात. नाहीतर आपली खापरोळी थोडी चिवट बनते किंवा कडक होते, बाजू कडा वगैरे त्याच्या कडक होतात. ते बघा आता आपण इथे तूप टाकलं आहे मी फ्राय पॅनवर आणि इथे एक डाव पीठ टाकलं आहे. मी छोटे छोटेच खापरोळ्या इथे बनवते आहे, जसे आपले छोटे डोसे असतात ना तसे. तर इथे मी हे पूर्ण पीठ असं हे करून घेते, पसरवून घेते. आणि मी जास्त ह्याच्यात आहे ना पाणी नाही टाकलं, नाही तर हे पटकन पसरलं असतं. पण मी जरा जाडसरच अशा खापरोळ्या बनवते, म्हणजे ते आहे ना जेव्हा आपण नारळाच्या दुधामध्ये बुडवतो आणि खातो तेव्हा ती जी जाड असते ना त्यामुळे त्याच्यात थोडं नारळाचं दूध ॲब्झॉर्ब होते आणि आपण छान त्याला चव लागते. तर ही बघा आता छान आपली खापरोळी फुललेली आहे. तर ही पर पलटून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपण ह्याला शिजवलं आहे, ह्याला पलटून घेतली. पलटून घेतल्यानंतर काही जणं काय करतात, खापरोळी प पलटत नाहीत, क एका बाजूने शिजली तळ फ्राय झाली की झालं, दुसऱ्या बाजूने जी फुलली जाते ना तशीच काढली जाते. पण काही जणं त्याला एक ते ते दोन चार सेकंडसाठी पलटून घेतात. तर हे बघा छान अशी हे झालेली आहे. काही जणं अशीच ठेवतात ह्याला. ह्याला जाळी पण किती बघा सुंदर सुट झाली आहे, एकदम जाळी किती छान आली आहे. म्हणजे तुम्हाला स लक्षात येईल की पीठ किती सुंदर झालं आहे आपलं. तर ह्या खापरोळ्या अशा मस्त आणि पिवळा रंग आपला हळद टाकल्यामुळे खूपच सुंदर अशा झालेल्या आहेत. तर हे चवीला पण अशी वेगळीच ही ही टेस्ट लागते आणि खूप सॉफ्ट आणि वेगळ्या चवीची ही खापरोळी नक्की तुम्ही करून बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत टेक केअर.